अधिकारासोबत कर्तव्य देत असताना राजकीय प्रतिनिधीकड, निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीकड देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा, तालुक्याचा, गावचा कारभार देत असताना तो कारभार अनिर्बंध होऊ नये, लोकहिताची, लोकांनी लोकांच्या हितासाठी स्थापन केलेलं लोकशाही घातक होऊ नये, यासाठी या सगळ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठीची यंत्रणा म्हणजे न्याय व्यवस्था आणि निवडणूक आयोग. ह्या मुख्य दोनच यंत्रणा आहेत ज्या अनिर्बंधतेला आळा घालू शकतात. आणि जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे म्हणजे तुम्ही माध्यम, माध्यमांनी याच्या ह्या सगळ्या कारभारावरती लक्ष ठेवणे, न्यायालयाने आणि निवडणूक आयोगाने, निवडणूक आयोगानं निवडणूक यंत्रणेवर जेणेकरून लोकप्रतिनिधी स्वच्छपणे निष्पक्षपणे लोकांच्या मनातला निवडला जावा, ही निवडणूक आयोगाची जबाबदारी. जर तो लोकप्रतिनिधी ते निवडून दिलेलं सरकार चुकीचं काही करत असेल तर त्याला कंट्रोल करण्यासाठी न्यायालय. आणि या सगळ्या दरम्यान जिथं कुठं चूक होत असेल त्या चुकीच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम माध्यम आणि विरोधी पक्ष. अशी एकंदर लोकशाहीची जी आदर्श रचना आहे, जगामध्ये ज्या रचनेचे कौतुक आहे, ती रचनाच मुळात निवडणूक आयोगानं स्वतःच आपण धडधडीत डोळ्यात देखत बघतोय की कुठेही एका एका घरात ऐंशी मतदान. आता काल जगदीश मिश्रा नावाच्या रिवाच्या खासदारने भाजपच्या सांगितलंय, त्याच्या मतदारसंघात एकाच घरामध्ये अकराशे मत आहेत, अकराशे, इलेव्हन हंड्रेड मत एका घरात. आपल्याकडं गाव आहेत चारशे पाचशे सातशे मताचे. नगरपंचायती शिरानपाय देवणीसारख्या चाकूर सारख्या नगरपंचायतीमध्ये वार्ड आहेत तीनशे चारशे पाचशेचे, ग्रामपंचायतीचे वार्ड आहेत आणि अख्खं वार्ड गाव गावाच्या दुप्पट, काही काही गावाच्या चौपट लोक, अकराशे लोक एकाच घरात आहेत. पण आणि तो प्रकार सगळा राहुलजींनी महादेवपुरा विधानसभेतला बंगलोर दक्षिण मधल्या महादेवपुरातला पुराव्यानिशी, बरं तो सगळं एक्सेल मध्ये किंवा पीडीएफ मध्ये जर आपल्याला डिजिटल फॉर्मॅटमध्ये दिलं तर देशाच्या सगळ्या मतदारसंघाचं आपल्याला ते सॉर्ट आउट करता येईल. परंतु त्यांनी दिला ना थप्पी सात सात फुटाची, त्याच्यामुळं ती सॉर्ट आउट करणे अत्यंत जिकरीचे ठरलं. तरी त्याच्याकडून आपण जवळपास सहा महिने वर्ष इथे घाला खुर्ची, सहा महिने वर्ष करून राहुलजींनी प्रचंड मेहनतीनं या देशातल्या लोकशाहीच्या रक्षणासाठीचा तो आवाज उठवला, ती गोष्ट जाहीर केली काय, आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी एक देशातल्या सगळ्या मतदाराला एक सत्यची जाणीव त्या ठिकाणी प्रकर्षानं झाली आणि मतदार देशभरातला सगळा जागृत झाला. त्याच्यावरती निवडणूक आयोगानं काल पत्रकार परिषद घेतली. प्रत्येक बुद्धिवाद्याची, विचारवंताची मान शर्मेनं खाली जावं अशी एजंटगिरी दलाली सरकारची निवडणूक आयोग. आपण टी एन सेशन बघितलेले आहेत, आठवून बघा सगळ्यांनी. टी एन सेशन निवडणुकीमध्ये रिफॉर्म करत होते, सुधारणा करत होते, त्यांना काँग्रेस सरकारमध्ये नेमलं गेलं होतं आणि ते राजकारण्यांवरती चुकीच्या पद्धतीवरती लोकशाहीतल्या काही अनिष्ट रूढी परंपरावरती घाव घालत होते. त्यावेळी काँग्रेस सरकारनं पूर्ण समर्थन त्यांना दिलेलं आहे, कसलाही त्रास दिलेला नाही. हा भारताचा इतिहास आहे. आणि आज दलाली करत असलेल्या, लाचारी करत असलेला निवडणूक आयुक्त सुद्धा देशानं परवा बघितला. आणि या सगळ्या प्रकारामध्ये आदरणीय राहुलजींना या सगळ्या भूमिकेवर समर्थन देण्यासाठी आम्ही शहर जिल्हा काँग्रेस व जिल्हा काँग्रेसच्या वतीनं अशा प्रकारची एक सह्याची मोहीम गावागावात, वार्डा वार्डामध्ये त्या प्रत्येक बूथवर आम्ही हे सह्या मोबाईल नंबरसह त्या ठिकाणी आम्ही ते पाठवणार आहोत आणि कार्यकर्त्यामार्फत ते भरून घेणार आहोत. अशा प्रकारचं आमचं नियोजन आहे आणि हे सगळं चालू आहे. हे सगळं चालू असताना एक आम्ही काय आम्ही भर पावसात त्या ठिकाणी आदर्श कॉलनी ते राजीव गांधी चौक असा तो मतदान चोर खुर्ची सोड रॅली आम्ही त्या ठिकाणी काढली. त्या रॅलीला उदंड प्रतिसाद तसल्या जोराच्या पावसात लोकांनी दिला आणि आता सह्याच्या माध्यमातून हा लोकशाही वाचवण्याचा, संविधान वाचवण्याचा हा आवाज राहुलजींचा अधिक बुलंद करण्यासाठी, अधिकाधिक लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी जिल्हा आणि शहर काँग्रेस आम्ही प्रयत्नरत आहोत. आदरणीय अमित भैया, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही लढाई आम्ही सर्वसामान्य लोकांपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. एका बाजूला हे सगळं देशात असं चालू आहे, मध्येच अनुराग ठाकूर अशा स्वरूपाचे मुद्दे चिडून आपलं असं मी पण तुला असं करतो, पाय पाय घालतो म्हणल्यासारखं बारक्या लेकरासारखं त्यांनी ते केलं. राहुलजीला ॲफिडेविट मागणारा निवडणूक आयोग त्यांना मात्र ॲफिडेविट मागत नाही, हे सुद्धा देशानं बघितलं. देश ह्या सगळ्या ह्या सगळ्या गंभीर प्रकरणातून, ह्या गंभीर वळणातून जात असताना इथं परवा भाजपच्या एका झालेल्या कार्यक्रमात भाजपच्या एका राष्ट्रीय नेत्याने अमित भैया ह्या निवडणुकीच्या संदर्भात काय फेक नरेटिव्ह भर पसरवत आहेत वगैरे अशा स्वरूपाचं एक बालिश वाक्य त्याला आणि त्याच वेळी का तक्रार केली नाही वगैरे. तर तसं बालिश आमची विनंती आहे, असं बालिश वाक्य कुणीही जबाबदार नेत्यानं येणाऱ्या काळामध्ये उच्चारू नये. कारण त्याच वेळी आम्हाला ज्या ज्या अनियमितता वाटल्या निवडणूक काळामध्ये त्या संदर्भात आम्ही आर ओला, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला लिखित तक्रारी दिलेल्या आहेत, जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याला तक्रारी दिलेल्या आहेत, राज्य निवडणूक आयोगाला तक्रारी दिलेली आहेत, ई सी I म्हणजे भारत इलेक्शन कमिशनला सुद्धा तक्रारी दिल्या आहेत. इथं ज्या ऑब्झर्वर ह्या ठिकाणी होत्या करुणा कुमारी, त्यांच्याकडे सुद्धा सी डी आणि इतर गोष्टीची मागणी ज्या अनियमितता संदर्भात आपण तक्रारी दिलेल्या आहेत. त्यावेळी निवडणूक झाल्यानंतर ज्या काही तक्रारीमध्ये निवडणूक आयोगानं सांगितले की पंचेचाळीस दिवस ती गोष्ट आम्हाला ती सीडी वगैरे देता येणार नाही, आणि पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर सुद्धा आपण पाठपुरावा करून मागणी केली तर निवडणूक आयोग सांगतंय की कुणीतरी एकाने याचिका या निवडणुकीसंदर्भात दाखल केलेली आहे, कुणी शेख म्हणून त्यांनी दाखल केलेली असल्यामुळं न्यायप्रविष्ट असल्यामुळं आम्ही देऊ शकत नाही. आणि विनोदाचा भाग असा आहे की निवडणुकीमध्ये काही त्या निवडणुकीवर काही आक्षेप घ्यायचा असेल तर मुदत आहे पंचेचाळीस दिवस.
आणि त्या आक्षेप दाखल करण्यासाठी पेपर मागण्यासाठी अर्ज केल्यानंतर आयोग सांगते पंचेचाळीस दिवसानंतर कागद मिळतील. म्हणजे कागद पंचेचाळीस दिवस मिळणार नाहीत आणि कागद मिळाले आणि घेऊन गेलं तर मुदत संपली म्हणून कोर्ट सांगणार. म्हणजे एकूण एक काय रिझल्ट, तर कुणी आक्षेपच घ्यायचा नाही, अशा स्वरूपाचं ते आहे. आता आम्ही समजा त्यांना सांगितलं होतं सत्तेचाळीस हजार रुपये बूथला पर बूथ, त्यांनी ती फीस मागितली, आम्ही भरली सुद्धा होती काय, पण त्यांनी काय सांगतात, मतमोजणी नाही करणार आम्ही. बरं, आम्ही मी दिलेला अर्ज माझ्याकडे रिसीव्ह आहे. माझा अर्ज काय किंवा फलाण्या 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 बूथवर मला मतमोजणी पाहिजे, पुनर्मतमोजणी ह्याची त्या मशीनची आणि व्हीव्हीपॅटची दोन्हीची. त्यांनी म्हणले त्याला पर बूथ सत्तेचाळीस हजार रुपये लागतील आणि त्याच्यामध्ये काय करणार, तर त्या बूथला त्या दिवशी जी मशीन आणलेली वापरलेली होती ती मशीन आणून त्याचं प्रात्यक्षिक दाखवणार, जसे मतदानाच्या अगोदर वगैरे दाखवतात तसं प्रात्यक्षिक दाखवणार, मोजणी करणार नाही. आणि ती प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी बूथला सत्तेचाळीस हजार रुपये घेणार. व एवढं ही ज्ञान अनमोल आहे की बुवा त्याला सत्तेचाळीस हजार भरावे असं काही मला वाटलं नाही. राहू द्या म्हणलं, आता एवढी निवडणूक दिली सत्तेचाळीस तर माघारी द्या म्हणून मी वैयक्तिक माझे घेतले. असं स्वरूप आहे. म्हणजे हा बघा हे कशा प्रकारचं षडयंत्र आहे, कसं ती कोळ्याचं जाळं असतंय ना तसं मतदानासाठी ह्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातूनच या लोकशाहीला एक वेगळं दुष्ट चक्र, दुष्ट जाळं निर्माण केलेलं आहे, ज्याच्यामध्ये काही वाट मिळू नये. परंतु ही सगळी नाकाबंदी, ही सगळी अव्यवस्था मोडीत काढण्यासाठी देशाचे नेते, देशाचं खंबीर नेतृत्व आदरणीय राहुलजी गांधी लढत आहेत. आता तुम्ही बघताय बिहारमध्ये कसला प्रतिसाद आहे. बिहार कोणत्या हालतीत, बिहारवर महाविकास आघाडीचा इंडियाचा त्या ठिकाणी झेंडा येणाऱ्या काळात फडकवल्याशिवाय राहुलजी आणि तेजस्वी यादव ही जोडी काही स्वस्थ बसणार नाही. आत्ताच आमच्या महिला जिल्हाध्यक्ष आदरणीय शीलाताई पाटील या सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, नोंद राहावी. तर हे सगळं आम्हाला मांडायचं होतं, हे मांडलं. या हा
तारखेपासून चालू करायचं? किती तारखेपासून चालू करायचं आहे मोहीम?
एक एक मुद्दा आहे.
ते लातूर ग्रामीणचं एक उदाहरण घेऊ. मतदान जे वाढलंय त्या संदर्भात दोन हजार एकोणीसची विधानसभा ते दोन हजार चोवीसची लोकसभा या पाच वर्षाच्या काळामध्ये पाच वर्षाच्या काळात पाच हजार दोनशे सात मतदारसंख्या वाढली होती. परंतु लोकसभा दोन हजार चोवीस ते विधानसभा दोन हजार चोवीस यामध्ये दहा या चार महिन्याच्या काळात दहा हजार एकशे बावन्न मतदारसंख्या त्या ठिकाणी वाढलेली आहे. पाच वर्षात पाच हजार आणि चार महिन्यात दहा हजार. या गोष्टी कुठेतरी शंकेला त्या ठिकाणी आम्हाला कारण करतात. शहरामध्ये सुद्धा लोकसभा आणि विधानसभेच्या अंतरात चार महिन्याच्या काळामध्ये पंधरा हजार चोपन्न इतकी मतदारसंख्या वाढलेली. ही जर मतदारसंख्या वाढ जर पाहिली तर कुठेतरी निश्चितच राहुलजी गांधी यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे असं आम्हाला वाटतं.
नेहमी ज्या चोऱ्या होतात त्या बघतो की ते कुटुंबीय कुठं गावाला गेले कुलूप लावून, त्याच्यानंतर चोरी झाली, दुकान बंद करून मालक घरी गेला, मग शटर उचकटून चोरी झाली, ह्याचं प्रमाण जास्त असतं. इथं ह्यांनी काय चोरी करलेले हा देशासमोर आतापर्यंत विषय ठळकपणे आला नव्हता. आणि एकदा चोर पकडल्यानंतर त्याचे डेअरिंग पुन्हा चोरी करायची होत नाही. आणि घरवाले सुद्धा जी एरवी आपण अस्ताव्यस्त थोडस म्हणतात आपलं घर आहे काय काय, पण एखादी चोरीची घटना झाल्यानंतर जसं स्वतः नागरिक जागरूक होतात आणि चोरावर दहशत निर्माण होते आणि त्या काळात सहसा चोरी होत नाही. तशी परिस्थिती सध्या देशामध्ये. त्याच्यामुळे बिहारमध्ये राहुलजी आता सध्या जी यात्रा करल्या आहेत, लोकांमध्ये प्रचंड मोठी जागृती झाली, त्याच्या आधारे आता प्रत्येक बूथच्या याद्या तपासून वगैरे सगळ्या गोष्टी नीटपणे केल्या जातील. त्याच्यामुळं चोरी रोखण्याचा यशस्वी प्रयत्न राहुलजी तिथं करून दाखवतील असा आम्हाला विश्वास आहे.
हो, गुरुवारपासून सुरू होणार.
प्रत्येक बूथ वाईज का?
प्रत्येक प्रभाग, गाव, जिल्हा परिषद सर्कल, पंचायत समिती, प्रत्येक
संपू संपू द्या.
स्वरूप कसं असेल?
म्हणजे
स्वरूप कसं असेल? तपासणी कसे करणार किंवा काय?
आम्ही सहा राहुलजी यांनी जो हा मुद्दा उठवला आहे त्याच्या समर्थनामध्ये सर्वसामान्य नागरिक मतदारांचं समर्थन भेटून त्यांच्याकडनं
नाही ना.
मी ते म्हणतोय, घराघरापर्यंत जाणार तर तुम्ही
समर्थन. हो, घराघरापर्यंत. बघा, ईव्हीएमच्या याच्याबद्दल शंका आहे का? निश्चित आहे. ईव्हीएमची शंका जर सिद्ध करायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल? रिकाउंटिंग करावं लागेल. रिकाउंटिंग करून आपल्याला त्याच्यामध्ये समजेल की ईव्हीएम मध्ये काय व्हायला लागले.
ईव्हीएमच्या ह्यावेळेसच नवीन ही आता जी दादांनी सांगितलं सत्तेचाळीस हजार भरून ते काउंटिंगचा जो रिकाउंटिंगचा विषय आहे, रिकाउंटिंग सहसा होत नाही, परंतु यावेळेस खूपच दबाव वाढल्यानंतर निवडणूक आयोगाने त्याच्यामध्ये सत्तेचाळीस हजार एका मशीनसाठी म्हणजे एका बूथसाठी त्यांनी ही एक फीस त्या ठिकाणी ठरवून ही सुविधा दिली. पण ही सुविधा दिली ती कशी दिली, तर ज्या बूथवर ते मतदान झालंय त्या बूथची ते आपण सांगायचं की मला ह्या बूथचं मला हे रिकाउंटिंग करून पाहिजे, मला ही मशीन चेक करायची. ती मशीन समोर येणार, त्या मशीनमध्ये जे काही मतदान झालं होतं, जी काही काउंटिंगच्या दिवशी त्याच्यामध्ये मतगणना झाली होती ती पूर्ण तो डाटा तो रिकामा करणार, म्हणजे त्या काही ठेवणार नाही, ते रिकामी करणार मशीन. आणि मॉक पोलच्या दिवशी जे सकाळी सहा वाजता होतं त्या पद्धतीनं ते पुन्हा एकदा मॉक पोल करून आपल्याला दाखवणार आणि बघा म्हणणार ही मशीन व्यवस्थित काम करते का नाही.
हम्म
आता तुम्ही असं जर असेल तर आता विदाऊट एव्हिडन्स आपल्याला कसं काय सांगता येईल की हे मशीन.
सिद्ध कसं करणार?
आता हा मुद्दा राहुलजींनी आणलेला आहे
हे मशीन ऐका ना, हे जे ईव्हीएम मशीन आहे ती ईव्हीएम, तोच माझा प्रश्न आहे.
पाहिजे म्हणजे फॉरेन कंट्रीज
बिहार बिहार निवडणूक जी आहे ती बिहार निवडणुकीमध्ये भाजप एक संधी काँग्रेसवाल्याला, विरोधी पक्ष नेत्याला देईल आणि तो राज्य ते राज्य तुम्हाला देईल, म्हणून तुम्ही ते
साहेब आपण काय करू, ऐका ऐका आपण
नाही नाही आमची मागणी तर बॅलेटची खूप दिवसापासूनची आहे. आम्ही बॅलेट पासून परत गेलो अशातला भाग नाही, परंतु आता सुद्धा हे जे पाहिलं तरी उद्या बॅलेट जरी असलं तरी एक्स माणूस या बूथवरनं शिक्का मारून दुसऱ्या वाय बूथला जाणारा शिक्का मारणारा, पुन्हा नंतर कुठल्या तरी बूथला जाऊन शिक्का मारणार, हा सुद्धा मुद्दा फार महत्वाचा आहे ना.
हे योग्य.
सर, आता आता जर आपण पाहायला गेलो तर बरेच
अध्यक्ष साहेबांनी वाढलेल्या मतातला फरक चोवीस मधला आणि एकोणीस मधला हा जो सांगितला तो फक्त आकडेवारीतला आहे. आता त्याचं डिटेलायझेशन जायला तुम्हाला सांगतो डिजिटल यादी नसल्यामुळं त्याला खूप वेळ लागणार आहे. ते महादेवपुराचं करायला जवळपास ती एका टीमला सहा सात महिने लागले होते, त्याच्यानंतर ते रिझल्ट आहे. कारण इथलं घर नंबर पुन्हा पूर्ण मतदार यादीत ती चाळून चाळून घर नंबर बघायचे, ती नाव ती फोटो बघा किती एवढं सात फुटाची ती तीन थरातली यादी होती. प्रत्येक गोष्ट खूप वास्ट आहे ते विषय, आणि ती तसं होवं ती सहजासहजी करता येऊ नये म्हणूनच ह्यांनी डिजिटल फॉर्म मध्ये देत नाहीत. ही सुद्धा एक चोरीचा पुरावा आहे. का देत नाही तर ह्याचसाठी देत नाही.
राहुल गांधीनं
सर्वांनीच सर्वसामान्य लोकांना जागरूक करणं गरजेचं आहे. ही जबाबदारी पत्रकारांची जास्तीची आहे.
काँग्रेसचा दोन्ही बद्दल ऐका, दोन एक सांगा, माझं पाकिटही मारलंय हं? आणि माझ्या बायकोची, बहिणीची, माझ्या शेजारणीची चेन पण ओढली आहे. तुम्ही दोन पैकी एका चोरीच तक्रार करा म्हणता येते का? दोन प्रकारचे चोरी आहेत, दोन तक्रारी आहेत ते. आणि ते ह्या लातूर शहर मतदारसंघापुरतच नाही, महाराष्ट्राचं सत्य आहे. लोकशाही स्थापन झाल्यापासून एकशे पंचेचाळीस पैकी एकशे पस्तीस बावीस आली नाहीत कुणाची. आणि सगळं निगेटिव्ह वातावरण असताना एवढं परिवर्तन काय आकाशवाणी झाली नव्हती प्रत्येक मतदाराला. ही इथली झालेली चोरी आहे ती काय चार महिन्यातली. असो, ते सत्य. अमित भैया देशमुख हे पूर्ण विचारांतीच प्रत्येक वाक्य बोलत असतात. ओके.
जिल्हा परिषद सर्कलला तसंच आहे. आम्ही गावानिशी एक एक अध्यक्ष नेमलेला आहे, ग्राम अध्यक्ष आहेत आमचे, ग्राम समिती आहे आमची. या माध्यमातून हा विषय आम्ही सर्वसामान्य मतदारापर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्याद्वारे अशा स्वाक्षरीची मोहीम घेऊन राहुल गांधींना संपूर्ण मतदारांचं समर्थन त्या ठिकाणी घेणार आहोत.
हे पूर्ण फॉर्म तुम्ही राहुल
निवडणुकीमध्ये असतील, प्रचंड ताकदीनं आम्ही सर्वांनी काम केलेलं आहे. आम्ही जरी दिसत नसतो तुम्हाला तरी ज्या ज्या वेळी आम्हाला वरून आदेश येतात की आंदोलन करा किंवा काय, त्यावेळी त्या त्या वेळी आम्ही ते केलेलं आहे. आता तुम्हाला जास्त प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही दिसत नसलो तरी आता इथून पुढे आम्ही प्रचंड ताकदीनं आम्ही काँग्रेस पक्षाचं काम आमच्या सर्व माझ्या महिला भगिनी करायला तयार आहे. काय म्हणताय ना? नाही, देतील ना, निश्चितच देतील.
सर्व दिले ना लाडकी बहीण लाडकी सून योजना चालू झाली आहे.
हो.
आता महिलांना हे समजलंय की आपल्या शेतीमालाचा भाव कमी करून आपलेच पैसे त्या ठिकाणी भाव कमी देऊन आपलेच पैसे आपल्याला दीड दीड तुकड्यापर्यंत देण्यात येतात, हे महिलांना समजलंय. महागाई वाढली जाते, त्याच्यामुळं निश्चितच महिला यापुढे या सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, त्याची आम्हाला खात्री आहे.